वैष्णवी हगवणे प्रकरणावर गौतमी पाटीलची पहिली प्रतिक्रिया. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या CBSE pattern असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior KG, senior KG तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव. वैष्णवी आणि शशांक हगवणेच्या लग्नाच्या कार्यक्रमात लावणी डान्सर गौतमी पाटीलनं डान्स केला होता. बैलांच्या समोर गौतमी नाचलेली होती. तिचे व्हिडिओ तेव्हा सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाले होते. त्यानंतर आता वैष्णवीनं आत्महत्या केल्यानंतर गौतमीचा हा डान्सचा व्हिडिओ पुन्हा व्हायरल होतोय. गौतमी पाटीलनं आज पत्रकारांशी संवाद साधताना वैष्णवी हगवणे प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. वैष्णवीसोबत खूपच चुकीचं झालं, तिला न्याय मिळाला पाहिजे आणि आरोपींना शिक्षा मिळायला हवी असं गौतमी पाटील म्हणाली. वैष्णवी हगवणे प्रकरणावर प्रतिक्रिया देताना गौतमी पाटील म्हणाली की वैष्णवी हगवणेसोबत जे झालं ते खूपच दुर्दैवी होतं. मला आपल्या न्याय व्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. मी एकच म्हणेल, ज्यांनी ही चूक केली, जो आरोपी आहे त्याला कडक शिक्षा मिळाली पाहिजे. मी वैष्णवी यांच्या बाजूनेच आहे, त्यांना न्याय मिळायलाच हवा. हगवणेंकडून कार्यक्रमाचं मानधन मिळालं का या प्रश्नावर बोलताना गौतमी पाटील म्हणाली की हगवणे यांच्या कार्यक्रमात मला माझं संपूर्ण मानधन मिळालं. कार्यक्रम छान झाला, सगळं व्यवस्थित झालं. व्हिडिओ आता परत व्हायरल झाला. मला काही गोष्ट माहिती नव्हती. मी जसं व्हिडिओ पाहायला लागले त्यानंतर मला सगळ्या गोष्टी कळाल्या. माझ्या टीमकडून मला सगळं कळालं. मी एकच विनंती करते, आम्ही कलाकार आहोत, त्यामुळे आम्हाला कुठल्या गोष्टीमध्ये घालू नका. आम्ही फक्त कला सादर करतो, असंही गौतमी पाटीलनं सांगितलंय.
केस खूप गाजते, तुम्हाला पेपरमध्ये, टीव्हीमध्ये पाहिलंच असेल हगवणे कुटुंब. त्यानंतर तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. त्या काळात तुम्ही तो डान्स केला होता बैलासमोरचा. तर काय झालं होतं नेमकं तसं?
आणि याकडे तुम्ही कसं बघता?
आणि कसं बघताय हुंडा परिषदेत?
जे जे झालं ते खूप दुर्दैवी होतं. मला आपल्या न्याय व्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. मी तर एकच म्हणाल की ज्याने ही चूक केली, जो आरोपी आहे, जो म्हणजे अजून तरी आरोपी कळला नाहीये, जो आरोपी असेल, जो मिळेल त्याला खूप कडक शिक्षा मिळावी, बस मी एवढंच सांगते. आणि मी आवर्जून मी वैष्णवी त्यांच्याकडनंच आहे, काही विषय नाही.
तुम्ही त्या गावात जाऊन हगवणे कुटुंबियांच्या कार्यक्रमाला तुम्ही हजेरी लावली होती. तुझं काय डान्स झाला, त्यानंतर खूप काही चर्चा झाली, तो तुमचा व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यानंतर तुम्हाला कसं वाटतं, काय सांगताल नेमकं?
कसं वाटतंय, कसं वाटणार दादा, वाईट ही गोष्ट खूप दुःखाची गोष्ट आहे. आणि असं नाहीये की आम्ही कलाकार आहोत, आम्ही बऱ्याच गावी, प्रत्येक गावी जाऊन कार्यक्रम करतो, की असं नाहीये की पुढे काय होईल आम्हाला माहित नाही. आणि आम्ही एवढी विचारपूस करणं हे आमचं काम नाहीये. आम्ही कलाकार सादर करतो, मी लावणी सादर करते, डान्स सादर करते, आमचे बरेच कलाकार आहेत, पूर्ण टीम आहे आणि जी मॅनेजमेंट माझी टीम आहे ते कार्यक्रम बघतात. म्हणून याचा म्हणजे मला ह्या गोष्टीचं काही माहित नाही, पण मॅनेजमेंट टीम वगैरे हे सगळी गोष्ट, हे सगळे जे कार्यक्रम घेण्याचे काम वगैरे सगळी टीमच बघते.
त्या हगवणे कुटुंबाने छोट्या छोट्या गोष्टीसाठी त्यांच्या सुनांना छळलेलं आहे.
त्या काळातला तुमचा अनुभव कसा होता?
काय काय एक्सपेक्टेशन होत्या त्यांच्या. तुमच्या कार्यक्रमाचं संपूर्ण मानधन तुम्हाला मिळालं होतं का?
हो, मिळालं, मिळालं का ना, सगळं मानधन मिळालं, कार्यक्रम छान झाला, सगळं व्यवस्थित झालं. व्हिडिओ आत्ता आत्ता तो परत व्हायरल, मी बघितलं व्हिडिओ, मी पाहिल्यावर मी म्हटलं अरे हे काय, मला काही गोष्ट माहित नव्हती ऍक्च्युली. मी जसे व्हिडिओ बघायला लागले की हे परत का, मला काय वाटलं की एखादं टाकतं चुकून, ते नंतर मला काही गोष्टी कळल्या, मी बघितलं, विचारपूस केली. तर हे आमचे जे टीम आहे पूर्ण जे कार्यक्रम बघते ते बघतात सगळं, ते मला काही हे नाही. पण मी एकच सांगते बघा तुम्हाला सर्वांना, आम्ही कलाकार आहोत तर प्लीज कुठल्या कलाकाराला कोणासोबत म्हणजे काही गोष्टींमध्ये घालू नका. मी कला सादर केली आहे, बाकी काही नाही, पुढचं मला काही माहित नाही. Thank you.
तुझ्यासाठी दोस्ती म्हणजे काय? आता आपलं दोस्तीवरचं गाणं आहे, तर त्याबद्दल तुझं काय?
कुठल्या पिक्चरचं प्रमोशन आहे, काय भूमिका आहे?
आणि लावणीशिवाय वेगळं काहीतरी करताय, कसं वाटतं?
हा, अगदी बरोबर बोलले, लावणी शिवाय काहीतरी वेगळं केलंय. आणि आजच लॉन्च झालं आमचं नवीन सॉन्ग आणि माझ्यासाठी हा अनुभव खूप वेगळा होता, कारण मी कॉलेज लाईफ कधी जगली नाही, तर मी ह्या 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 गाण्यामध्ये कॉलेज लाईफ जगली, तर खरंच खूप छान वाटलं मला. आणि सर्व टीम, पूर्ण टीम खरंच खूप छान होती. हसी मजा काय काय आमच्यात झालंय ह्या दोन दिवस होते, खूप खूप मजा आली, खूप प्रचंड. आमचं दोस्ती दिलवाली हे जे गाणं आहे हे कॉलेज लाईफवर आहे, परत प्रेम प्रकरण पाहिलं जसं <laughs> त्यावर आहे. तर खरंच खूप छान छान वाटलं मला आणि सर्वांनी आवर्जून बघायचंय. दोस्तीवरचं गाणं आहे, अरे दोस्ती म्हणजे काय विचारायलाच नको. तर सर्वांनी बघा गाणं आवर्जून आणि भरभरून प्रेम द्या. तुम्ही सर्व प्रेक्षक वर्ग जे आम्हाला प्रेम देतात कायम, तसंच ह्या गाण्यालाही द्या. बस मी एवढंच सांगते. Thank you.
दोस्ती दिलवाली जेव्हा मी सुरुवात केलं तेव्हा सगळ्यात पहिले आपल्या गाण्याची लिरिसिस्ट निलेश कटके आणि आमची जेव्हा चर्चा झाली तेव्हा नेहमीपेक्षा काहीतरी वेगळा करण्याचा आम्ही प्लॅन केला. मैत्रीवरती अशी जास्त फारशी गाणी नाहीयेत, पण म्हणून आम्ही ठरवलं काहीतरी नवीन करूया. आणि हे करतानाच नकाश अजीज हे बॉलिवूडचे एक चांगले फेमस सिंगर आहेत, त्यांच्याशी आमचं बोलणं झालं, त्यांना आमचं गाणं आवडलं आणि अशा प्रकारे आमच्या गाण्याची सुरुवात झाली. गाण्याबद्दल सांगायचं तर गौतमी असेल, शुभ्या असेल, राहुल, गौरव, प्रसन्न, माही, मानसी, सिद्धी सर्वांनी खूप मेहनत केली आहे. आणि आज खास खूप लांब लांब आले, मुंबईवरून, अमरावतीवरून, नागपूरवरून. शूट करताना खूप मजा आली, एक वेगळा अनुभव होता. आणि एक असतं ना, गौतमी पाटील, सगळ्यांमध्ये एक्साइटमेंट होती, कशी असेल काय असेल, पण खूप मजा आली.
खुशी वाटली सांगा.
तर सर्वांना गौतमीसोबत काम करताना खूप मजा आली.
गौतमी, तुला थोडा वेगळा
आता मी बऱ्याच गोष्टींना सामोरी गेली, बऱ्याच गोष्टी ट्रोल झाली, काय काय झालं काय नाही XYZ, पण बऱ्याच माझी जी टीम आहे ती माझी मैत्रीण, त्या माझ्या मैत्रिणीच नाही तर त्या माझ्या बहिणी पण आहेत आणि त्यांनी प्रत्येक गोष्टीला मला सपोर्ट केलाय की असं नाही की कोणी साथ सोडून दिली, सगळ्यांनी मला साथ दिली आणि दुःखात साथ देणं यालाच मैत्री म्हणतात. मला हेच कळतं म्हणून thank you. आणि हे मला आता नवीन नवीन मित्र मैत्रिणी नवीन मिळाले, अजून छान वाटतंय. Thank you.
यानंतर सर्व कलाकारांना विनंती की आपण आपला अनुभव सांगायचा अगदी थोडक्यामध्ये प्लीज.
Loknayak news.